कार्यक्रम पुढे सुरूच राहणार आहे तर मी संयोजकांना विनंती केली आणि आपल्या सर्वांची क्षमा मागतो की मला पुढच्या कार्यक्रमासाठी जावं लागेल आज आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र राज्याचे नेते आणि आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय मधुकररावजी पिचरसाहेब यांच्या जयंतीचं औषध्य साधून आज त्यांच्या स्मारकाचे भूमिपूजन संपन्न होते प्रथम मी त्यांच्या पवित्र स्मृतीला मी अभिवादन करतो कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ शेतकरी नेते आदरणीय दशरथजी सावंत साहेब आपले यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू आमचे मित्र डॉक्टर संजीवजी सोनवणे सर तालुक्याचे माजी आमदार माझे सहकारी आणि या संस्थेचे कार्यकारी विश्वस्त माने वैभवरावजी पिचड संस्थेचे अध्यक्ष मान्य सुनीलजी दातीर माने गिरीजी जाधव आमचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते दादा सीताराम बाबा डॉक्टर श्री मधुकरराव सोनवणे डॉक्टर संपतराव वैद्य यशवंतराव आभाळे डॉक्टर दामोदर सहाने धनंजय संत आनंदराव नवले सुधाकररावजी आरोटे श्रीमती कल्पनाताई सुरप्रिया रमेशराव जगताप शंकरराव देशमुख मच्छिंद्र धुमाळ आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य सन्मान्य डॉक्टर भास्कररावजी सर आपले शिक्षणाधिकारी संपतराव मालुजकर शिवाजीराव धुमाड ज्येष्ठ नेते त्याचप्रमाणे दत्तात्रय ढगे सिद्धीजे देशमुख भाऊसाहेब नागवाडी वाल्मिकीराव नवले मोठी यादी आहे सर्व उपस्थित व्यासपीठावर सर्व मान्यवर पुढारी तालुक्यातून आलेले आदरणीय पिचर साहेबांवर प्रेम करणारे सर्व त्यांचे सहकारी आज ज्यांना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल आमच्या जे विद्यार्थी बांधवांना जे पारितोषिक मिळणार आहे ते सर्व आमचे विद्यार्थी मित्र उपचित सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि मित्र एक असा आगळा वेगळा कार्यक्रम आज संपन्न होतोय की ज्यांनी या तालुक्याची जडणघडण केली तालुक्याच्या विकासाचा पाया घातला आणि केवळ फक्त पायाच घातला नाही ती विकासाची अनेक मंदिरं या तालुक्यात ज्यांनी उभी केली आज त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज त्यांना अभिवादन करण्याची या निमित्तानं मला संधी मिळाली मी प्रथमतः वैभवराव आणि आपल्या अकोला एज्युकेशन सोसायटीचे सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो कारण स्वर्गीय पिचर साहेबांचा आमचा तशा सा दोन पिढ्यांचा त्या नाता नाता राहिला आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष असताना मी अनेक वेळा पिचर साहेब आणि दोघांना आमच्या जुन्या लोणीच्या घरी एकत्र पाहिलो आणि तो ऋणानुबंध कायमस्वरूपी टिकून राहिला राजकारणात मतभेद असतात पण मनभेद राहत होत नाही मनभेद झाले नाही कधी त्याने त्यांनी पक्षा आपल्या पक्षाची भूमिका बजावली आम्ही आमच्या पक्षाची भूमिका बजावतोय परंतु एक खासदार साहेबांच्या नंतर एक पितृतुल्य अशा प्रकारचं छत्र हे नेहमीच आशीर्वादासाठी मी आझाडी पिशोर साहेबांकडे पाहायचो आणि त्याने सुद्धा किती मतभेद असले तरी एखाद्या एक गोष्टीची विनंती केली तर त्याचा त्यांनी ताबडतोब त्याला मान्यता द्यायचे हे मला या नेवंडे प्रकल्पाच्या निमित्तानं ने मला पाहायला मिळालं खरं म्हणजे मी मला वाटतं एक्क्याऐंशी वाढदिवस त्यांचा आपल्या भारत देशाचे नेते मान्य गडकरी साहेबांच्या हस्ते झाला म्हणजे तो इतका मोठा सोहळा झाला की एक प्रकारे त्यांच्या प्रति असणारी कृतज्ञता जी होती त्या तो सोहळा त्यानिमित्तानं आपण पाहत असताना त्यांनी आयुष्यभर तालुक्याच्या के विकासासाठी केल्या कामाचे प्रतिबिंब त्या सत्कार सोहळ्याच्या निमित्त आपल्याला पाहायला मिळायचं खरं म्हणजे मी ज्यावेळी मागे वळून पाहतो की किचन साहेबांना कुठल्या प्रकारचा असं राजकीय पाठबळ नव्हतं त्यांनी स्वतःहून आपल्या कर्तृत्वानं राज्याच्या राजकारणावर आपला एक वेगळा ठसा उमटवला नेहमी तालुक्याच्या प्रश्नासाठी समाजाच्या प्रश्नाकरता अविरतपणे संघर्ष करत राहिले सभापतीपदापासून तर विरोधी पक्षनेत्यापर्यंत आणि विरोधी पक्ष नेत्यापासून प्रदेशाध्यक्ष ते राज्याच्या आदिवासी विकासाच्या खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी जे केलेलं काम हे आपल्या सर्वांच्या समोर आहे अनेक प्रश्नाकरता विधानसभा डोक्यावर घेणारे पिचरसाहेब आपण पाहिलेले आहे आणि एकच एक भूमिका त्या पाठीमागची होती की आपल्या समाजाच्यावर कुठं अन्याय होतो आहे आमच्या आखो, अकोला तालुक्याच्या लोकांवर कुठं अन्याय होतो आहे निर्वंडता होताना त्या ठिकाणी जे शेतकरी आमचे विस्थापित होणार आहेत त्यांच्यावर काय अन्याय होतो आहे याच्याविरुद्ध एक मोठा लढा पितर साहेबांनी उभा केला आणि म्हणून त्यांचं एक व्यक्तिमत्व एक आपल्याला एक वेगळेपणा प्रदार्थून आपल्याला दिसून येतोय आहे राजकारण अनेक चढ उतर येतात चांगले वाईट दिवस आपण पाहतोय परंतु परिस्थितीशी सामना करताना आयुष्यभर त्यांनी जे प्रश्नासाठी संघर्ष केला तत्वाकरता संघर्ष केला स्वर्गीय के साहेब कधी डगमगले नाही आणि मला वाटतं अविरतपणे त्यांनी हा लढा सुरू ठेवताना एक अनुभवी संपन्न नेता म्हणून मला वाटतं आपण त्यांच्याकडे ज्यावेळी पाहतो आपलंसुद्धा प्रत्येकाला एक निस्त्या भावनेनं एक नवी प्रेरणा मिळते एक नवा आत्मविश्वास आपल्याला त्या ठिकाणी आप त्यानिमित्तानं आपल्यामध्ये निर्माण होतो खरं म्हणजे ज्यावेळी कुठली साधनं नव्हती त्या तालुक्याच्या दऱ्याखोऱ्यामध्ये फिरून त्यांनी सगळ्या आदिवासी बांधवांना ज्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना संघटित केलं त्यांच्या प्रश्नासाठी त्यांच्या न्याय करता सत्तेत नव्हते आणि सत्तेत असतानाही आपल्या स्वपक्षाच्या लोकांसाठी सुद्धा त्यांनी कधी त्यासाठी तडजोड केली नाही त्यांनासुद्धा भूमिका ऐकायला लावली निर्णय घ्यायला भाग पाडलं समाज हेच माझं दैवतीय अशा प्रकारची भूमिका मांडणारे स्वर्गीय पिचरसाहेब ज्यावेळी गौरे गोवारी हत्याकांड झालं तसं त्यांचा काही संबंध नव्हता पण त्या खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी मी त्या नागपूर अधिवेशनात ते आम्हीसुद्धा हजर होतो आम्ही त्याला साक्षीदार आहोत त्यावेळी त्यांनी त्या ता गोवारी हत्याकांडाची जबाबदारी स्वीकारून नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला मी आजकाल राजकारणामध्ये तसं पाहिलं तर ता, फार तसं दुर्मिळ चित्र आहे दुसरं जबाबदारी ढकलून देणं हे आजच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतं पण आपल्या समाज बांधवांच्या झालेल्या घटनेनंतर ती नैतिक मूल्य सांभाळणारी अशी जी व्यक्तिमत्व होती त्यातून त्यांनी जबाबदारी स्वीकारून आपल्या पदाचा राजीनामा दिला असे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आपल्याला आदरणीय साहेबांचं पाहायला मिळतं आज अकोला तालुक्यामध्ये अनेक संस्था उभ्या राहिल्यात दळणवळणाची साधनं उभी राहिलीत खरेदी संघ आहे दूध संघ आहे तुमचा अनेक संघर्षानंतर आगस्ती कारखाना सुरू होईल का नाही तर आमच्या शेजाऱ्याला वाटत होतं सुरूच होऊ नये पण त्या संघर्षात आपला अगस्ती कारखाना सुरू झाला आणि त्यामुळे जिल्ह्याचं आपल्या तालुक्याचं संपूर्ण राजकीय सामाजिक चित्र आज बदलतं आहे खरं म्हणजे पाण्याच्या न्याय हक्कासाठी त्यांनी जो संघर्ष केला तो नेहमी आमच्या स्मरणात राहिला आज कोणी म्हणत असले माझ्यावर निर्बंध झालं मी पाणी आणलं असं अनेक लोक आता जलनायक झाले आहेत असे आपल्याला पाहायला मिळतात पण खऱ्या अर्थानं निवंडचं जे स्त्रिया आहे फक्त फक्त <प्रिक्णागी> ते फक्त आणि फक्त आदरणीय पिचरसाहेबांचं आहे तर धरणाच्या कामापासनं आधी पुनर्वसन मग धरण हे धोरण त्यांनी राज्य सरकारला घ्यायला भाग पाडलं नंतर राज्यामध्ये मग हे धोरण म्हणून स्वीकारलं गेलं अनेक धरणामध्ये अगोदर पुनर्वसन मग धरणं त्या ठिकाणी धरण झालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका राज्य सरकारनं धोरण म्हणून स्वीकारली आणि नंतरच्या काळामध्ये जो शेवटच्या टप्प्यातला एकवीस किलोमीटरचा कालवा राहिला होता मेळबंडाचा नावाने उजवा मी स्वतः त्यांना दोन तीन विनंती केली राज्याचे त्यावेळेचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी त्यांनी त्यांना बोलावून त्यांना विनंती केली सोक्यांचा राज त्यांनी सहन केला परंतु विशाल मन करून दुष्काळी भागाला पाणी जाते आहे माझ्या शेतकऱ्याला पाणी जाते आहे कोणत्या तालुक्यातल्या शेतकऱ्या जातं हे महत्त्व नाही पण आमच्या शेतकऱ्यांचं जीवन जीवनमान त्यामुळे बदलणार आहे त्यासाठी मला वाटतं त्यांनी जी भूमिका घेतली आज निवंड जे पाणी जे खाली चाललं आहे आणि जो उत्तर भागाला त्याचा जो पूर्ण लाभ मिळतो आहे त्याचं सगळं श्रेय आदरणी पिचड साहेबांना दिलं पाहिजे अजून काही कामं प्रलंबित आहेत त्यासाठी अजून काही आपल्याला गोष्टी करायच्या आहेत ते काही आता तिचं पाणी गेलं म्हणून संपलेलं नाही काम संपलेलं नाही अकोला तालुक्यामध्ये खरं तर ता आपला तालुका नेहमीच संघर्ष करणारा तालुका आहे कारण डावे विचार सरणीचा तालुका असल्यामुळे आणि आदरणीय दशरथ सावंत साहेबांसारखे कार्यकर्ते असल्यानंतर त्यांच्याबरोबरनं आणि त्यांच्याबरोबर त्यांना बरोबर घेणं हे सुद्धा अशक्य काम पेजर साहेबांनी करून दाखवलं ता। आणि त्यामुळे मला वाटतं अशा अनेक मंडळी या तालुक्यामध्ये आज हयात नाही आहेत परंतु त्यांनी या अकोला तालुक्याकरता जे आपलं योगदान दिलं ते नेहमीच सगळ्यांच्या स्मरणात राहिलेलं आहे खरं म्हणजे आज आपण ज्या अज अकोला एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून त्याचा जो विस्तार झाला तो सुद्धा एक प्रकारे आदरणीय पिक्चर साहेब दूरदृष्टी होती आणि त्यामुळे ते शक्य झालं आज दहावी बारावीच्या प्राप्त विद्यार्थ्यांना सत्कार होणार आहे त्यांचा त्यांचं तर मी मनापासून अभिनंदन करतो त्यांच्या पालकांचंही करतो त्यांच्या शिक्षकांचंही करतो परंतु आता येणाऱ्या काळ हा अतिशय संघर्षमय आहे दुर्दैवाने आपली विद्यापीठ या बदलणाऱ्या शैक्षणिक बदलावर पुढं जायला तयार नाही आहे सोनणे साहेब जाय म्हणून समोर सांगतो मी एक, -एक अभ्यासक्रम बदलला दहा दहा वर्षे लागतात कोणत्या प्रकारचं ज्ञानदानाचं आपण काम करतो फंडामेंटल आता रिसर्च हा विषय तुमचा तर कालबाय झालेला आहे तो डिग्री घेऊन जो मुलगा आमच्याकडे येतो नोकरी मागायला त्याला चार प्रश्नाचं उत्तर देत आहेत आता तर आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सची चर्चा करायला लागला आपण आता गुगल ओपन केलं तुम्हाला एखादं पत्र द्यायला ठरलं फक्त त्याला कमांड दिला की तुमचं पत्र तयार होतं अर्ज सुद्धा आता श्रम राहिलेले नाही आहेत यामुळं तर काय होईल माहीत नाही अशा वातावरणामध्ये या अभ्यासक्रमाच्या बाबतीमध्ये आज ही मुलं दहावी बारावी बाहेर पडणार आहेत मोठ्या अपेक्षा त्यांच्याकडून पालकांच्या आहेत एक तर आपल्या त्या नीटने एवढा मोठा घोटाळा करून ठेवलेला आहे की माहे शिक्षण बारावीपर्यंतच्या शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला काही महत्त्वच राहिलं नाही मग इतकी मुलं अभ्यास करतात विचारे आणि नीटची परीक्षा पास झाला नाही एक एक परिषद त्याचं भविष्य ठरवतो मग सगळ्या विद्यापीठाने येऊन त्याच्यावर सम कुठेतरी एकदा विचारमंथन करण्याची गरज कर आहे असं माझी विनंती आपल्याला सोनले साहेब तुम्ही घ्या पुढाकार घ्या इशोंदराजवन मुक्त विद्यापीठाने सगळ्या राज्यातल्या कुलगुरण बोलावं थोडंसं काही शिक्षण शिक्षणतज्ज्ञानं बोलावं आपल्या तर फार मोठं होत आहे तुम्हाला सांगतो एवढे शिक्षणतज्ज्ञ आपल्याला असतं नाही भविष्य काही दिसत नाही मला कुठं सांगतो आपल्या दोन लोकांची कमतरता नाही आहे एक विचारवंतांची आणि एक ते मला गोपाळला सोले पाटील स्वर्गीय त्यांनी मी मला त्यात वाक्य आठवतो हो। की मी सांगायचे की समाजामध्ये काही लोक पूज्य असतात पण त्यांना आपण परमपूज्य केल्यामुळे वडळा झाला आहे <laughs> पण मुद्दा मला सांगायचा होता की बदलत्या शिक्षण पद्धतीमध्ये मला खरंच वाईट वाटतं कधी कधी आज कौशल्य शिक्षणाच्या संदर्भामध्ये किती महाविद्यालय सगळ्या महाजन पुढाकार घेतला पाहिजे विद्यालय पुढाकार घेतला पाहिजे आणि ते जे खरं म्हणजे काळारूप बदल शिक्षणाच्या व्यवस्थेमध्ये बदल होत चालला आहे तो शाळेतच झाला पाहिजे तो शाळेत होत नाही मग आपण महादार बदल करण्याचा प्रयत्न करतो पण मुळातच त्याचा जो पाया आहे तो भक्कम शाळेमध्ये होतो तिथे मला वाटतं या संदर्भात विचारविनिमय होण्याची आवश्यकता आहे मला वाटतं पहिल्यांदा आदरणीय प्रधानमंत्री मोद्यांच्या नेतृत्वाखाली एक नवीन शैक्षणिक धोरण चाळीस वर्षांना देशामध्ये आलं त्याच्यामध्ये आता हे बऱ्याच गोष्टी कालबाई केल्या त्यांनी परंतु अजूनही मला वाटतं सुधावणं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाला थोडं स्वायत्त आहे तर त्याच्यामध्ये साहेब आपण काहीतरी पुढाकार घेऊन ती फक्त सर्टिफिकेट वाढणारी विद्यापीठं नको राहतात आपल्याला त्यातून उद्याची पिढी घडवण्याची क्षमता विद्यापीठात आहे अशा प्रकारचा विश्वास लोकांना वाटला पाहिजे आणि म्हणून माझी अपेक्षा आपल्याकडून आहे आपण एक चांगल्या शिक्षणतज्ञ म्हणून या क्षेत्रामध्ये अतिशय समर्पित भावनेनं आपण काम करत आलेला यशवंत चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून तुम्हाला ही स्वायत्ता जी मिळाली आहे त्याचा उपयोग या नवीन अभ्यासक्रमाच्या दृष्टीने केला पाहिजे तर गेल्या वर्षी मी अकोल्याला कौशल्य विकास केंद्र सुरू करा म्हटलं होतं नाही नाही केंद्र सुरू करा भारत राज्य सरकारचं कोर्स सुरू करणं वेगळं पण तुम्हाला कौशल्य विकास केंद्र द्यायचं मी जारी केलं तुमचा प्रस्ताव आला नाही अजून मंजूर झाला वर चालली गोष्ट आहे मग त्यात शेळके सर आमच्याकडं असल्यामुळे तेवढं तत्पर आहे म्हणजे ह आमच्याकडला माणूस असताना काय फायदा होतो तुम्ही लक्षात आला असेल आता परंतु मी मुद्दा सांगत होतो की अतिशय काळाच्या काळाच्या उघात आपल्याला फार मोठे बदल करावे लागतील ला आपल्याला शैक्षणिकदृष्ट्या येणाऱ्या पिढीला त्यांचं उज्ज्वल भविष्य करता नुसतं दहावी पास झाले बारावी पास झाले म्हणजे जबाबदारी संपली नाही किंबहुना जबाबदारी आपली वाढलेली आहे निश्चितपणे आपल्या अकोला महाविद्यालयातून तशा प्रकारचं भविष्य आमच्या ह्या आजच्या पिढीला मिळेल याच्याबद्दल माझ्या मनात संधी नाही त्या विद्यार्थ्यांसुद्धा मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो पुन्हा एकदा आदरणीय स्वर्गीय मंदुकरराज साहेब यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र